काँग्रेस एका परिवारात गुंतली आहे. आपला परिवार सोडून त्यांना देशातील करोडो परिवारांचे स्वप्न, इच्छा दिसत नाहीत. त्यांची एका परिवाराच्या बाहेर जाण्याची इच्छा नाही आहे. एकाच प्रोडक्टला पुन्हा पुन्हा लॉन्च करण्याचा प्रयत्न केला जात आहे, असं वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लोकसभेत केलं. त्यांच्या निशाण्यावर होते वायनाडचे खासदार आणि काँग्रेसचे माजी अध्यक्ष Rahul gandhi. पंतप्रधान मोदींनी आपल्या भाषणात राहुल गांधींनी फसलेल्या रॉकेटची उपमा दिली. त्यामुळेच आज आपण काँग्रेसकडून राहुल गांधींना देशाच्या राजकारणात लॉन्च करण्याचा किती वेळा प्रयत्न झाला, त्यासोबतच राजकारणाच्या आखाड्यात चितपट झालेल्या राहुल गांधींना काँग्रेस पुन्हा पुन्हा मैदानात का उतरवते, या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी श्रेयश खरात, कॅमेरावर आहेत सूरज बंगाल. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून मागच्या 75 वर्षाच्या काळात काँग्रेसने 60 वर्ष देशाची सत्ता उपभोगली. भारतातील सर्वात जुना राजकीय पक्ष असलेल्या काँग्रेसकडे नेत्यांची कमतरता नव्हती, पण काँग्रेसचा मागच्या 75 वर्षाचा इतिहास पाहिल्यास या पक्षाची कमान कायम नेहरू गांधी परिवाराकडेच राहिली आहे. जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी आणि आता Rahul gandhi. एक प्रकारे काँग्रेस म्हणजे गांधी आणि गांधी म्हणजेच काँग्रेस असं समीकरण मागच्या 75 वर्षांपासून सुरू आहे. याच घराणेशाहीमुळे आज काँग्रेसची ही दुरावस्था झाली आहे, असं मत राजकीय जाणकार व्यक्त करतात. नेमका हाच आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा लावला आहे. Rahul gandhi लोकप्रियतेच्या बाबतीत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या जवळपास सुद्धा नाही आहेत, हे निवडणूक निकालातून स्पष्ट झालं आहे. तरीही काँग्रेस आपला नेता बदलण्यास तयार नाही. राहुल गांधींनी आपल्या राजकारणाची सुरुवात 2004मध्ये केली होती. उत्तर प्रदेशातील अमेठी मतदारसंघातून ते खासदार झाले. 2007मध्ये त्यांना काँग्रेसचं महासचिव देखील करण्यात आलं. या काळात काँग्रेस सत्तेत होती. 2009च्या मंत्रिमंडळात काँग्रेसने ज्योतिरादित्य सिंधिया, सचिन पायलट, मनीष तिवारी, जितीन प्रसाद यांच्यासारख्या तरुण नेत्यांना मंत्रिपद दिलं होतं. राहुल गांधींची इच्छा असती तर त्यांनासुद्धा मंत्रिपद मिळाले असते, पण त्यांनी ते नाकारलं. या उलट त्यांना पक्षाने 2013मध्ये राष्ट्रीय उपाध्यक्ष बनवलं. म्हणजेच या काळात सोनिया गांधी पक्षाचे अध्यक्ष आणि त्यांचे पुत्र उपाध्यक्ष. संजय बारू यांच्या the accidental prime minister या पुस्तकात त्यांनी केलेल्या दाव्यानुसार पंतप्रधान मनमोहन सिंग राहुल गांधींसाठी पंतप्रधान पद सोडण्यास तयार होते, पण सोनिया गांधींनी काँग्रेसच्या संभाव्य पराभव लक्षात घेऊन राहुल गांधींना पंतप्रधान बनवणे टाळले. यावरून आपल्या लक्षात येईल की राहुल गांधींना राजकारणात फक्त लॉन्चच नव्हतं केलं जात, तर त्यांच्या लॉन्चिंगसाठी योग्य वेळेची वाटसुद्धा पाहिली जात होती. त्यांना पंतप्रधानपदी बसवण्यासाठी किंवा पक्षाचं नेतृत्व त्यांच्याकडे देण्याची तयारी आधीपासूनच झाली होती, परंतु काँग्रेस त्यांच्यासाठी योग्य वेळेच्या शोधात होती. काँग्रेसला ती योग्य वेळ मिळाली 16 डिसेंबर 2017मध्ये. लोकसभा निवडणुकीला 2 वर्षाचा काळ शिल्लक असताना राहुल गांधींना काँग्रेसचं राष्ट्रीय अध्यक्ष करण्यात आलं. त्यांच्याच नेतृत्वात काँग्रेसने 2019च्या लोकसभेची निवडणूक लढवली. राहुल गांधींकडेच प्रचाराचं नेतृत्व होतं. या निवडणुकीत काँग्रेसची काय दुरावस्था झाली होती हे सांगायची गरज नाही. स्वतः राहुल गांधींचा सुद्धा अमेठी मतदारसंघातून पराभव झाला होता. या पराभवाचे खापर राहुल गांधींनी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांवर फोडत स्वतःच अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. तेव्हापासून काँग्रेसनं 1-2 राज्यातील विजय सोडला तर कायम पराभवच पाहिला आहे.
विजय झाला तर राहुल गांधींमुळे, पराभव झाला तर EVM किंवा स्थानिक नेत्यांमुळे, असा काहीसा सूर आजपर्यंत काँग्रेस पक्षाचा राहिलेला आहे. Rahul gandhi सध्या काँग्रेसचे अध्यक्ष नसले तरी खऱ्या अर्थाने तेच काँग्रेसचं नेतृत्व करत आहेत. काँग्रेसनं त्यांच्या ब्रँड बिल्डिंगसाठी bharat jodo yatra, nyay yatra यासारखे अनेक राजकीय कार्यक्रम राबवले आहेत. पण आजपर्यंतच्या कोणत्याही सर्वेक्षणाने राहुल गांधींची लोकप्रियता वाढली आहे असं सांगितलं नाही. आजही राहुल गांधींची लोकप्रियता रसातळाला आहे. त्यांच्यापेक्षा त्यांच्याच पक्षातील सचिन पायलट जास्त लोकप्रिय आहेत. पण काँग्रेस मात्र आजही राहुल गांधींनाच आपला नेता मानण्यात धन्यता मानत आहे. पंतप्रधान मोदींच्या शब्दांमध्ये सांगायचे झाल्यास राहुल गांधींनी काँग्रेसचं नेतृत्व स्वीकारल्यानंतर निवडणुकींच्या निकालातून, सर्वेक्षणातील आकडेवारीतून हे सिद्ध झालं आहे की Rahul gandhi राजकारणात फेल गेलेले प्रोडक्ट आहेत. तरीही काँग्रेस त्यांना पुन्हा पुन्हा राजकारणात लॉन्च करण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला काय वाटत आहे? Rahul gandhi 2024च्या लोकसभा निवडणुकीत मोदींच्या नेतृत्वातील भाजपचा विजयरथ रोखू शकतील का, की पुढेही ते फेल गेलेले राजकारणी म्हणून विरोधकांच्या टीकेचे धनी ठरतील? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास याला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.